Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Sandip Sir Academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आठ नोव्हेंबरसाठी जे काही चालू घडामोडीवर महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, म्हणजे जे काही करंट अफेअर्सवर मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत ते आपण आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये कंप्लीट करणार आहोत. त्यामुळे आपल्या या व्हिडिओ सेशनला स्किप न करता शेवटपर्यंत प्रामाणिकपणे नक्कीच पाहायचंय. त्याच प्रकारे मित्रांनो, तुम्ही जर आपलं study with Sandip sir, one second मित्रांनो, बघा, तुम्ही जर आपलं स्टडी विथ संदीप सर हे ऍप जर इन्स्टॉल केले नसेल तर हे ऍप इन्स्टॉल करून घ्या. त्यावर जे काही आपले पीपीटी नोट्स असतात ते त्या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. त्याच प्रकारे तुम्ही जर पोलीस भरती किंवा इतर कोणतीही स्पर्धा परीक्षा करत असाल तर त्यासाठी आपल्या ह्या स्टडी विथ संदीप सर ऍपवर आपण विविध कोर्स अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन चेक करू शकता. ओके, अभ्यास करताना तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. चला, जास्त टाइमपास न करता आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, या ठिकाणी सर्वात पहिला प्रश्न दिलेला आहे, भारताच्या पंतप्रधानांनी कोचरब आश्रमाचे उद्घाटन कोणत्या राज्यात केले? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे मित्रांनो ऑप्शन सी, गुजरात या राज्यात. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. भारताच्या पंतप्रधानांनी गुजरात राज्यातील अहमदाबाद येथे कोचरब आश्रमाचे उद्घाटन केले. या ठिकाणी लक्षात घ्यायचंय मित्रांनो की कोचरब आश्रम हा महात्मा गांधींनी भारतात स्थापन केलेला पहिला आश्रम होता, जो त्यांनी एकोणावीसशे पंधरा मध्ये अहमदाबाद येथे सुरू केला होता. चला पाहूया पुढील प्रश्न. कोणत्या राज्य सरकारने N T P C, C I L, N L C India आणि एस जे व्ही एन सोबत अठ्ठावीस पॉईंट पाच गिगावॅट सौर ऊर्जा क्षमता आणि ग्रीन हायड्रोजन उत्पादनासाठी सामंजस्य करार केला आहे? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे मित्रांनो ऑप्शन ए, राजस्थान या राज्याबरोबर. बघा, याविषयी एक पॉइंट लक्षात घेऊया. या कराराचा जो काही या ठिकाणी उद्देश असणार आहे मित्रांनो तो म्हणजे सौर ऊर्जा आणि हरित हायड्रोजन उत्पादनासाठी गुंतवणूक आणि विकास करणे हा या करारामागचा या ठिकाणी उद्देश असणार आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. इस्लामपूर नगर परिषदेचे नाव काय आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन डी, उरुण ईश्वरपूर. त्याच प्रकारे मित्रांनो इस्लामपूर याचं जे काही नाव करण्यात आलेलं आहे तर ते ईश्वरपूर आहे. ओके, जर तुम्हाला इस्लामपूरचं विचारलं तर ईश्वरपूर सांगायचं आणि इस्लामपूर नगर परिषदचं विचारलं तर उरुण ईश्वरपूर. ओके, चला याच प्रकारे याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. बघा, राज्य सरकारने अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेत नाव बदलाचा प्रस्ताव या ठिकाणी मंजूर केला होता आणि नंतर केंद्रीय सरकारची मंजुरी मिळाली आणि तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गॅजेट अधिसूचना जाहीर करण्यात आली. चला पाहूया पुढील प्रश्न.
जागतिक त्सुनामी जागृती दिन कधी असतो? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए पाच नोव्हेंबर रोजी. चला पाहूया पुढील प्रश्न. केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी ईशान्येकडील किती प्रतिष्ठित व्यक्तींना भूपेन हजारिका पुरस्काराने सन्मानित केले आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए सहा जणांना. ओके, सहा व्यक्तींना या ठिकाणी भूपेन हजारिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया मित्रांनो. बघा, या पुरस्काराचे जे काही आयोजनाचं ठिकाण होतं मित्रांनो तर ते आसाममधील गुवाहाटी येथे आणि केव्हा आयोजित करण्यात आलं होतं मित्रांनो तर चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. या ठिकाणी लक्षात घ्यायचंय की हा पुरस्कार पूर्वोत्तर भारतातील विविध क्षेत्रातील व्यक्तींना त्यांच्या साहित्य, संगीत, चित्रपट, विद्वत्ता आणि सांस्कृतिक जतन या क्षेत्रातील योगदानाबद्दल सन्मानित करण्यासाठी दिला जात असतो. त्याच प्रकारे मित्रांनो या ठिकाणी जे काही सहा पुरस्कार प्राप्त करते आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, सर्वात आधी एसे दोर्जे थोंगची, त्यानंतर लैश्रम मेमा, राजनी बसुमातारी, त्यानंतर एल आर सैलो, त्यानंतर डॉक्टर सूर्यकांत हजारिका, त्यानंतर प्राचार्य डेव्हिड आर सीएलएव्ही. ओके, चला पाहूया पुढील प्रश्न. क्यूएस वर्ल्ड युनिव्हर्सिटी क्रमवारी दोन हजार सव्वीस मध्ये कोणत्या भारतीय संस्थेने प्रथम क्रमांक मिळवला? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो option A I I T दिल्लीने. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर्वात आधी I I T दिल्लीचे जागतिक स्थान हे एकशे तेवीसव्या क्रमांकावर आहे, जे आधी दोन हजार पंचवीस मध्ये दीडशेव्या आणि दोन हजार चोवीस मध्ये एकशे सत्त्याण्णव्या स्थानावर होती. त्याच प्रकारे मित्रांनो भारतातून या रँकिंग मध्ये चोपन्न संस्थांनी स्थान मिळवले आहे, जे आधी फार कमी होती. चला पाहूया पुढील प्रश्न. मासिक पाळी धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी कर्नाटक हे राज्य. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर्वात आधी महिला कर्मचारींना दर महिन्याला एक दिवस सवेतन मासिक पाळी रजा मिळेल आणि या ठिकाणी वर्षातून एकूण बारा दिवसांची सवेतन रजा मिळण्याची तरतूद या योजनेमध्ये केलेली आहे. हे धोरण मित्रांनो सरकारी कार्यालये आणि खाजगी क्षेत्र जसे की उद्योग, वस्त्र कारखाने, I T कंपन्या इत्यादी या सर्व क्षेत्रांसाठी लागू होईल असं या योजनेमध्ये सांगितलं आहे. आणि मंत्रिमंडळाने हा निर्णय नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी मंजूर केला आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. भारतात राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा म्हणजेच कॉमनवेल्थ गेम्स कधी होणार आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे मित्रांनो ऑप्शन सी दोन हजार तीस मध्ये करण्याची या ठिकाणी आपल्याला शक्यता दर्शवली आहे. बघा, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. भारतात दोन हजार तीस साली राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा म्हणजे कॉमनवेल्थ गेम आयोजित होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी जे काही शहर असणार आहे मित्रांनो तर ते अहमदाबाद शहराची यजमान शहर म्हणून या ठिकाणी शिफारस करण्यात आलेली आहे. आणि अंतिम निर्णय केव्हा असणार आहे मित्रांनो तर राष्ट्रकुल क्रीडा महासंघाच्या बैठकीत यावर अंतिम शिक्कामोर्तब होण्याची शक्यता देखील दर्शवली आहे. यापूर्वी कॉमनवेल्थ गेम दोन हजार दहा मध्ये नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली होती.
चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न. कोणता देश तंबाखूवर जनरेशनल बॅन लावणारा पहिला देश बनला आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए मालदीव. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. सर्वात आधी जनरेशनल बॅन म्हणजे काय मित्रांनो, तर पिढीवर आधारित बंदी. आणि याची अंमलबजावणी केव्हा येणार मित्रांनो, तर एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी. या ठिकाणी कायदा लक्षात घ्यायचा आहे की एक जानेवारी दोन हजार सात नंतर जन्मलेल्या कोणत्याही व्यक्तीला देशात तंबाखू किंवा कोणतीही तंबाखूजन्य उत्पादने खरेदी, वापर किंवा विक्री करण्यास या ठिकाणी कायमस्वरूपी बंदी घातली आहे. तसेच दुकानदारांना ग्राहकाचे वय तपासून विक्री करणे या ठिकाणी अनिवार्य आहे. त्याच प्रकारे मित्रांनो याआधी देखील न्यूझीलंडमध्ये देखील असाच प्रकारचा कायदा आणला गेला होता, मात्र तो दोन हजार तेवीस मध्ये या ठिकाणी रद्द करण्यात आला. चला पाहूया पुढील प्रश्न. आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले? या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन ए दिल्लीतील रोहिणी येथे. बघा याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आयोजनाचं ठिकाण काय होतं मित्रांनो, तर दिल्लीतील रोहिणीमधील स्वर्ण जयंती पार्क. त्याच प्रकारे आयोजनाची जी काही तारीख होती मित्रांनो, तर ती तीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आणि या ठिकाणी लक्षात घ्यायचे की हा कार्यक्रम आर्य समाजाच्या दीडशेव्या वर्धापन दिनानिमित्त, त्याचबरोबर महर्षी दयानंद सरस्वती यांच्या दोनशेव्या जयंतीनिमित्त आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी महत्वाची माहिती लक्षात ठेवायची मित्रांनो, आर्य समाजाची जी काही स्थापना आहे ही स्वामी दयानंद सरस्वती यांनी अठराशे पंच्याहत्तर मध्ये मुंबई येथे केलेली आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. स्टारलिंक सोबत करार करणारे कोणते राज्य हे भारतातील पहिले राज्य ठरले आहे? तर या ठिकाणी आपलं उत्तर असणारे मित्रांनो ऑप्शन ए महाराष्ट्र राज्य. बघा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. कंपनीचं नाव काय आहे मित्रांनो, Starlink satellite communication private limited. ही जी काही कंपनी आहे मित्रांनो ही एलोन मस्क यांची कंपनी आहे. त्याच प्रकारे या कराराचा जो काही उद्देश असणार आहे मित्रांनो तो म्हणजे ग्रामीण व दुर्गम भागांमध्ये सॅटेलाइट इंटरनेट सुविधा पोहोचवण्यासाठी हा उपयोग या ठिकाणी होणार आहे. आणि स्टारलिंक हा एलोन मस्कच्या स्पेस एक्स चा उपग्रह इंटरनेट प्रकल्प आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचंय मित्रांनो की स्टारलिंकच्या ज्या काही उपाध्यक्ष आहेत त्या आहेत लॉरेन ड्रेयर. या ठिकाणी यांनीच या करारावर स्वाक्षरी केली आहे. चला पाहूया पुढील प्रश्न. आंतरराष्ट्रीय रेडिओलॉजी दिवस कधी असतो? तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन बी आठ नोव्हेंबर रोजी. बघा या ठिकाणी जे काही आपले आठ नोव्हेंबर साठी चालू घडामोडीवर म्हणजेच करंट अफेअर्सवर जे काही महत्वाचे प्रश्न होते ते आपण या ठिकाणी कंप्लीट केलेले आहेत. तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही जर अजून देखील आपलं स्टडी विथ संदीप सर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या आणि त्याच प्रकारे स्टडी विथ संदीप सर हे ऍप देखील इन्स्टॉल करून घ्या. ओके, चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत. Thanks for watching this video friends.